नमस्कार फ्रेंड्स, महादेवाच्या पिंडीवर अभिषेक केल्याने भोळा शंकर लवकर प्रसन्न होतो. मग तो अभिषेक तुम्ही पाणी, दूध, दही, उसाचा रस, नारळाचे पाणी, मध यापैकी कोणत्याही पदार्थाने करू शकता. त्यानंतर फुले. महादेवाला पांढरी फुले अर्पण केल्यास भोळा महादेव लगेच प्रसन्न होतो. आपण पांढरी फुले मुख्यतः धोत्र्याचे फूल, मंदार फूल अर्पण करून महादेवाला प्रसन्न करावे. आणखी महत्त्वाचे म्हणजे महादेवाला बेलाचे पान अत्यंत प्रिय आहे. महादेवाला चंदन लावावे, त्यामुळे महादेवाचे डोके शांत राहते. महादेवाला कवठाचे फळ अतिशय प्रिय आहे, तसेच बेलफळ देखील प्रिय आहे. त्याचबरोबर नवधान्य अर्पण करावेत किंवा मुठभर तांदूळ अर्पण करावेत किंवा केळी अर्पण करू शकता. अगदीच काही नसेल तर खडीसाखर अर्पण करावी. तसेच शुभ्र वस्त्र महादेवांना प्रिय असल्याने ते देखील तुम्ही अर्पण करू शकता. सोमवार हा महादेवाला समर्पित प्रदोष दिवशी, सोमवारी, महाशिवरात्री दिवशी किंवा श्रावणातील प्रत्येक सोमवार किंवा अखंड श्रावण महिना तुम्ही शिवस्तुतीचे पाठ वाचावेत. हे अत्यंत फलदायी ठरते. शिवाची स्तोत्रे, कवच यांचे पठण करावे, हे अत्यंत उपयुक्त आहे. उपासना मंत्रांचा जप करावा. ओम नमः शिवाय हा मंत्र अत्यंत प्रभावी आहे. हा जप केल्याने महादेव प्रसन्न होतात आणि साधकाच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे दानधर्म. या कलियुगात सर्वात पुण्यकर्म म्हणजे दान करणे समजले जाते. अशा कुठल्याही दिवशी तुम्ही दानधर्म करावा किंवा महादेवाला प्रिय असणाऱ्या कोणत्याही वस्तू दान कराव्यात. जर गरजूंना, गोरगरिबांना दान केलात तर त्याचे फळ लाखो पटीनं वाढते. यामध्ये तुम्ही दूध, तांदूळ, फळे, खडीसाखर, पांढरे वस्त्र, नारळ, धान्य काहीही दान देऊ शकता. त्यामुळे पुण्यसंचय वाढून जीवनात सुखसमृद्धी प्राप्त होते. महादेवाला समर्पित असलेल्या दिवशी ध्यान करावे, शांतता राखावी. ज्या घरात रोज ध्यान, नामस्मरण, पूजा आरती होते त्या घरात कलह होत नाहीत. त्यामुळे घरातील वातावरण शांत व सकारात्मक ऊर्जेचे असते. त्यांच्यावर महादेवांची कृपा राहते. प्रत्येकाने रोज सकाळी लवकर उठून अंघोळ करून किमान 10 ते 15 मिनिटं महादेवाचे ध्यान करावे. यावेळी घरातील वातावरण शांत असावे. चंदनाचा धूप लावावा, त्यामुळे अपार मानसिक व शारीरिक शक्ती प्राप्त होते. असे केल्याने घरात बरकत येते आणि दारिद्र्य दूर होते. महादेवांची उपासना केल्यावर हा भोळा महादेव नक्कीच प्रसन्न होतो. हर हर महादेव. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.